संरक्षण कठड्याअभावी सोगाव रस्त्याला पडले तडे, अपघाताची दाट शक्यता. किन्हवलीपासून लगतच असलेल्या सोगाव हायस्कूलजवळ 70 ते 80 मीटर दरम्यानचा रस्ता संरक्षण भिंतीअभावी खचायला लागला आहे. त्यामुळे येथून प्रवास करणे आता धोक्याचे झाले आहे. वासिंद शेंद्रुण किन्हवली कोचरे रस्त्याशेजारील असणाऱ्या धोंडालपाडा रस्त्याबाजूला नव्यानेच रस्ता बनवण्यात आला होता. परंतु या रस्त्याच्या काही ठिकाणी संरक्षण कठड्यांची नितांत गरज असतानासुद्धा या भिंती बांधल्या नाहीत. त्यामुळे या रस्त्याबाजूला असणारी शेती व बाजूला वाहणाऱ्या नाल्यांमुळे या रस्त्याची माती पावसामुळे खचायला लागली आहे. सदरील रस्त्यामार्गे रोजच अनेक लहान मोठ्या वाहनांची ये जा होत असते. वाहतुकीला सोयीस्कर ठरणाऱ्या या रस्त्यामार्गे पुणे नाशिकला जाणे सोपे असल्याने अनेकजण याचा पर्यायाने वापर करतात. त्यामुळे ऐन पावसाळ्यात या रस्त्याला मोठमोठ्याल्या भेगा पडल्याने प्रवासी आता जीव मुठीत धरून प्रवास करत आहे. कारण कोणत्याही वेळी रस्ता खचू शकतो अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. तरी संबंधित बांधकाम विभागाने या ठिकाणी बॅरिगेट व सूचना बोर्ड दोन्ही बाजूला लावावे, जेणेकरून एखादी दुर्घटना होण्यापासून टळू शकेल, अशी मागणी आता स्थानिक प्रवासी करताना दिसत आहेत. पत्रकार शेखर दानके, MASHAL news network.